आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रेल्वे स्टेशनवरच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला थरार पाहून अंगावर काटा येतो आणि मनात एकच विचार येतो, जर त्या क्षणी हवालदार राजेंद्र बागुल तिथे नसते तर? शनिवारी दुपारी कर्जत रेल्वे स्थानकावर एक चित्तथरारक घटना घडली. खोपोलीच्या दिशेनं जाणारी ट्रेन सुरू झाली होती. स्टेशनवरची नेहमीची गर्दी. ट्रेन सुरू होताच हालचाल सुरू आणि त्यातच अचानक एक महिला धावत्या ट्रेनमधून खाली उडी मारण्याचा प्रयत्न करते. एक क्षण इथे तिथे झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. सुनैना अखिलेश यादव असं या महिलेचं नाव. पतीसोबत ट्रेन पकडून ती निघाली होती. मात्र पती अचानक डब्यातून न दिसल्यानं ती घाबरली आणि विचार न करता धावत्या ट्रेनमधून उडी घेण्याचा प्रयत्न केला. पण सुदैव म्हणायचं की त्या क्षणी कर्तव्यावर असलेले पोलीस हवालदार राजेंद्र मोतीलाल बागुल हे CCTV स्क्रीनकडे लक्ष ठेवून होते. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी जीवाची पर्वा न करता धावत जाऊन महिलेला प्लॅटफॉर्मवर खेचून घेतलं आणि तिचे प्राण वाचले. जखमी महिलेला तात्काळ कर्जत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. तिची प्रकृती आता स्थिर असून तिनं आणि तिच्या पतीनं हवालदार बागुल आणि कर्जत रेल्वे पोलिसांचे आभार मानलेत. या घटनेनंतर कर्जत रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक तानाजी खाडे यांनी हवालदार बागुल यांचे जाहीर अभिनंदन करत त्यांच्या शौर्याचं कौतुक केलं. सध्या सोशल मीडियावर CCTV footage viral होत असून बागुल यांच्या शौर्याला संपूर्ण परिसरातून सलाम ठरत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.